दरम्यान मुंढव्यातील ही जमीन सरकारी असताना खाजगी कशी दाखवली टायपिंग चूक असल्याचा बहाणा वापरला गेल्याचं आता समोर आलेलं आहे मुंढव्यातील चाळीस एकर जागेची श्रेणी बदलण्यात आली होती विक्री दस्त नोंदवताना जागेला ई वर्ग म्हणजे सरकारी जमीनऐवजी एच वर्ग अर्थात खाजगी जमीन दाखवलं गेलं सरकारी जमीन ही अटींवर अवलंबून असते निबंध कार्यालयानं याला टायपिंगची चूक असल्याचं सांगितलं आहे त्या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून नमस्कार मी राहुल कुलकर्णी याचं गूढ उखललं आहे की आमेडिया कंपनी आणि शीतल तेजवानी यांनी सरकारी जमीन खाजगी मालमत्ता दाखवली कशी त्याचं हे दोन मुख्य कारण आहेत किंवा त्याचं उत्तर इथे आहे एक तर हा बंद झालेला सातबारा खरं तर इथे नियमानुसार सातबारा बंद झालेला याच्यावर लिहिलं आहे की सातबारा बंद झाले ओनली फॉर द लिगल पर्पज आणि शहरी भागामध्ये सातबाऱ्यावरती नाही तर मालमत्ता पत्रकावरती नोंद व्हायला हवी होती ते त्यांनी केलेलं आहे पण सगळ्यात गमतीशीर भाग काय आहे ता की त्या ठिकाणी टायपो मिस्टेक हे जे तारू नावाचे गृहस्थ आहेत ज्यांच्यावर त्याचा एफ आय आर फाटला आहे याच कार्यालयातले उपनिबंध कार्यालयात तिथंच आहे मी आर बारू तर या बा आर बारूनी असं केलं की विक्री दस्त नोंदवत असताना त्यांचं ते काम होतं की विक्रीत दस्त ज्या कागदपत्राच्या आधारावरती नोंदवला गेलं आहे त्याच्यामध्ये ई वर्ग म्हणजे सरकारी जमीन आहे असं तिथं नव्हतं का नव्हतं तर आता ह्या बारूंचं असं म्हणणं की ती आमची टायपिंग मिस्टेक आहे टायपिंग मिस्टेकवर हा व्यवहार झाला आहे ही महाराष्ट्राला कळालेली नवीन बातमी विक्री दस्त नोंदवताना जागेला ई वर्ग म्हणजे सरकारी जमिनीच्या ऐवजी एच वर्ग म्हणजे खाजगी जमीन दाखवली गेली सरकारी जमीन ही वेगळ्या आटीवरती अवलंबून असेल जे विक्री व्यवहार होऊच शकत नाही निबंधक कार्यालयानं ना याला टायपिंग मिस्टेक म्हणून आता सांगायला सुरुवात केलेली आहे अशी टायपिंग मिस्टेक की जी टायपिंग मिस्टेक ही महाराष्ट्रातला असा एक व्यवहार की जो शासकीय जमिनीचा झाला ज्याच्यावरती बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाचं नाव आहे असा तो व्यवहार आहे आणि ते तसं केलं गेलं आणखी बरेचसे तपशील मी संकलित केले कारण ही बातमी महत्त्वाचीच आहे म्हणून आणि त्याच कार्यालयात मी आहे दु दुय्य निबंधकाच्या हे खरं आहे की आय टी पॉलिसीप्रमाणे याच्यामध्ये एक्झम्शन मिळतं तुम्हाला जो स्टॅम्प ड्युटी आहे पण त्याच्यासाठी महत्त्वाची काय गोष्ट आहे बघा मी ते लिहूनच काढले कारण ते पुन्हा चुकू नये म्हणून असं आहे की जेव्हा जेव्हा आय टी पार्क तुम्ही करतो तेव्हा जिल्हा उद्योग केंद्रानं डी आय सीनं दोन हजार पंचवीसमध्ये दिलेलं लेटर ऑफ इंटेंट एल ओ एलवरती ही स्टॅम्प ड्युटी मागितली गेली तसं चालत नाही सवलतीसाठी उद्योग विभागाचे जे विकास आयुक्त आहेत डेव्हलपमेंट ऑफिसर त्यांची अधिकृत मान्यता प्रमाणपत्र लागतं तुम्हाला केवळ एल ओ एलवरती तो व्यवहार होत नाही म्हणजे तिथे पण अधिकृत मान्यता की मा माझा एक आय टी पार्क आहे आणि त्याच्यावर आधारित मी व्यवहार करणार आहे असं काही नव्हतं आणि त्याच्या आधारावरती ती स्टॅम्प ड्युटी एक्झमिशन घेतलं गेलं शीतल तेजवानीनं ते सगळं केलं आणि आता असं दिसतं की ह्या कार्यालयानं त्याच्यात प्रचंड प्रमाणामध्ये निष्काळजीपणा केला आणि त्या निष्काळजीपणाचंच कारण होतं की ज्यामुळं सरकारी जमीन ही खाजगी म्हणून नोंदवली गेली आमेडिया कंपनीनं ह्या व्यवहारामध्ये स्वतःला हवं तेवढंच फक्त कागदपत्र तिथं दाखवली आणि ह्या कार्यालयातल्या टायपिंग मिस्टेकमुळं असा व्यवहार झाला असं त्या बारूंचं म्हणणं आहे असं जर टायपिंग मिस्टेकमुळं करोडो रुपयाची जमीन जर शासकीय जमीन खाजगी लोकांना दिली जात असेल तर मग ती कमालच आहे आणि ती कमाल झाली खरी तर दोन महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या एक ह्या कार्यालयानं केलेल्या टायपिंग मिस्टेकमुळं सरकारी जमीन खाजगी झाली शीतल तेजवाणीला ती मिळाली आणि मग पार्थ पवारच्या कंपनीनं ती घेतली आणि दुसरं आहे ते म्हणजे एल ओ एल जो आहे जो डेव्हलपमेंट ऑफिसरने करून द्यायचा होता एम आय डी तो न देताच पार्थ पवारांना ह्या जमिनीमध्ये स्टॅम्प ड्युटीमध्ये सवलत मिळाली हे जे काही लोक आहेत त्यांना तशी सवलत कधीच मिळणार नाही सगळी खोटी कागदपत्रं आहेत माझ्या हातातली ही अर्थात त्याच्यामध्ये शीतल तेजवानी पण हजर नाही झालेली तो पृथ्वीराज पाटील पण हजर नाही झालेला आणि म्हणून तो जो व्यवहार आहे तो अजूनही जैसे थे आहे भलेही महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार म्हणत आहेत की हा व्यवहार आम्ही रद्द केलेला आहे तो रद्द झालेला नाही हे जे बारू नावाचे गृहस्थ आहेत ते इथे नाही आहेत अर्थात त्यांना काही पोलिसांनी नोटीस वगैरे बजावलेले नाहीत त्याचे तपशील जसे येतील तसे आम्ही ते महाराष्ट्राला सांगू पण गंमत आहे ना की टायपिंग मिस्टेक वरती ह्या कार्यालयाच्या खासगी जमीन सरकारी जमीन खाजगी होते निकेतन कॅमेरामनिक राहुल कुलकर्णी एनडी टी व्ही मराठी पुणे दरम्यान अजित पवार दोषी आढळल्यास राजीनामा देतील मात्र आधी दोष सिद्ध होऊ द्या असं वक्तव्य अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते माणिकराव कोकाटे यांनी म्हटलंय तर पार्थ पवार यांच्यावर केले जात असलेल्या जमीन घोटाळ्याबाबत या आरोपांवरून विरोधकांकडून अजित पवारांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय हे थांबलं पाहिजे असं देखील माणिकराव कोकाटे म्हणाले तर अजित पवार दोषी तेव्हा आढळतील मात्र आधी दोष सिद्ध होऊ द्या आणि दोषी आढळल्यास ते राजीनामा देतील असं माणिकराव कोकाटे यांनी म्हटलं अनावश्यक दादांना बदनाम करण्याचा दा प्रयत्न होतोय त्यामुळं ते कुठे थांबलं पाहिजे अशी माझी पण स्वतःची धारणा आहे दादांच्या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो की दादा स्वभाव कसा आहे दादा चुकीचं काम आयुष्यात कधी करत नाही त्यामुळे उगीचंच काही कारण नसताना मीडियाने या सगळ्या गोष्टी लावून धरल्या ला, आहेत किंवा विरोधी पक्षाने उगीच दादांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला आहे आरोप आरोप बरोबर नाही तुमच्यावरचे आरोप झाला तर तुम्ही ते सिद्ध करायला पाहिजे ना दोषारोप म्हणून आम्ही आम्ही जाहीरपणे सांगतो की जे काही चौकशी आहे चौकशी करा चौकशीला आम्ही सामोरं जातो तुम्हाला दोषी आढळल्या तर दादा जातील ना दादा राजीनामा बंद देतील दोषी तर कळू द्या एकदा दोष आहे की नाही तो दोष नसताना तुम्ही उगीच कोणावरही चिंत उडवणार का